मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांची आपल्याच पक्षातील शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांच्यावरती जोरदार टीका केली. मोहोळ मतदारसंघात राजू खरे यांची शून्य लायकी असताना, पक्षात काम नसताना, साधा सभासद नसताना परंतु पक्ष नेतृत्वाने विश्वास दाखवत उमेदवारी दिली. स्थानिक नेत्यांच्या आग्रहाखातर राजू खरे यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली. ज्या स्थानिक नेत्यांनी राजू खरे यांची उमेदवारीसाठी आग्रह केला ते नेते आज पवार साहेबांना सोडून दुसऱ्या पक्षात आहेत. राजू खरे यांच्यासारख्या गद्दार माणसाने पवार साहेबांनी केलेले उपकार विसरले. त्यांनी दिलेलं तिकीट, सामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत हे पाहता त्यांनी पक्षाशी गद्दारी करायला नको हवी होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोहोळ येथील शिवसेना उमेदवारांच्या सभेसाठी आले होते. तेथे राजू खरे जायला नको हवे होते, परंतु या संदर्भातील गंभीर दखल प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे घेतलेली आहे. त्यांना अपात्र करण्यासंदर्भात कारवाई निश्चितपणे करणार आहे.
राजू खरे आपल्या पक्षाचे विद्यमान आमदार आहेत इथं. मात्र असं असताना देखील तुम्हाला प्रचाराची धुरा खांद्यावर घ्यावी लागतीये, काय नेमकं असं कारण?
नाही, वास्तविक एखादा आमदार, एखादा म्हणण्यापेक्षा राजू खरेंसारखा शून्य पात्रता असणारा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून केवळ शरदचंद्रजी पवार या नावाची जादू या म मोहोळच्या मतदारसंघात आहे, त्यांच्या कृपेने हा राजू खरे आज आमदार झाला. वास्तविक राज राजकीय संकेत काय असतात, तुम्ही ज्या पक्षातनं निवडून येतात त्या पक्षाचा कुठल्याही निवडणुकीमध्ये प्रसार आणि प्रचार हा त्या तालुक्यातला जो विद्यमान आमदार असतो त्या विद्यमान आमदारांनी त्या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आमच्या सर्व आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाची विजयाची पताका कशी फडक फडकवता येईल या दृष्टीने त्यांनी काम केलं पाहिजे. अशा पद्धतीचे राजकीय संकेत असताना त्यांनी हे राजकीय संकेत धुडकावून लावले. आतापर्यंत छुप्या पद्धतीने शिंदे सेनेच्या शिवसेनेचा धनुष्यबाणाचा प्रसार करत होते, प्रचार करत होते. काल मात्र त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री एकनाथभाई शिंदे यांच्या व्यासपीठावर थेट जाऊन एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यता कार्यकर्त्यापासून ते पक्ष नेतृत्वाला पक्षाला आव्हान देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे अशा गद्दार आमदाराला येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मोहोळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातला सर्वसामान्य कार्यकर्ता आणि या ठिकाणची जनता, ज्या जनतेने पवार साहेबांवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून या माणसाला, या गद्दार माणसाला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं. या ठिकाणी आमदार म्हणून एवढं मोठं प्रतिष्ठेचं आणि एक नावलौकिक असणारं राजकारणातलं पद मिळालं.
हा राजू खरे कधी ग्रामपंचायतीचा साधा सदस्य देखील नव्हता. कोणावर व्यक्तिगत टीका करून आम्हाला राजकारणात मोठं व्हायचं नाही, परंतु ज्या पद्धतीने या आमच्या पक्षाला, आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान देण्याचं काम जर कोण करत असेल तर आमची पक्ष कार्यकर्त्यांची टीम आणि मोहोळची जनता ही त्या आमदाराला, त्याच्या गद्दारीला निश्चितपणे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कारवाई काय साहेब त्या संदर्भात होऊ शकते त्यांच्यावरती काय?
निश्चितपणाने आज ज्या काल ज्या पद्धतीने ते शिवसेनेच्या व्यासपीठावर थेट जाऊन बसले, त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील आणि माननीय पक्षप्रमुख श्री शशिकांत शिंदे साहेब असतील प्रदेशाध्यक्ष, त्यांच्याकडे या संदर्भातली लेखी तक्रार दि दिलेली आहे आणि या संदर्भातला पक्षस्तरावर विचारविनिमय होतोय आणि येणाऱ्या काळामध्ये या राजू खरे नावाच्या गद्दार आमदारावर पक्ष बेशिस्त वर्तनाची आणि त्याहीपेक्षा अधिक डिस्क्वालिफिकेशनची, अपात्रतेची कारवाई झालेली आपल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांना बघायला मिळेल.
ना चिंता ना.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.